नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एक नवीन ट्रिक मित्रांनो घेऊन आलेलो आहे. चला आपला वेळ वाया न घालवता तुम्हाला जर म्हटलं की 25चा वर्ग किंवा 25 गुणिला 25 करा तर किती येणार आहे आन्सर? 25 गुणिला 25, 25 मल्टिप्लाय बाय 25, पाच पाच किती 25, सात चार दोन, पाच दोन दहा, दोन किती झाले 12. ठीक आहे, 0, पाच दोन्ही दहाशे शून्य, हातचाला एक आणि बेदोन चार आणि एक पाच. मग आपलं बघा आन्सर काय येणार आहे 5, 2 आणि 6. किती आला आन्सर? 625. म्हणजे 25 गुणिला 25 जर केले तर किती येणार आहे? 625. पण तुम्हाला जर म्हटलं जे ट्रिक कशी, तर बघा हे झालं, याला खूप जवळपास पण 10 ते 15, 15 ते 20 सेकंद लागतात. तर आपल्याला बघायचं आहे शॉर्ट ट्रिकमध्ये. तर बघा 25चा वर्ग करून टाकू आपण सरळ सरळ. 25चा वर्ग म्हणजे युनिट प्लेस आहे 5, याचा वर्ग करून टाकायचा 25. किती झाला 25. 5चा वर्ग किती झाला 25. मग आता 2च्या पुढं कोणते नंबर येते 3. 2च्या नंबर कोणते पुढे येते 3. 2च्या नंबर कोणते येते 3. 2च्या पुढे येते 3. 2च्या पुढे येते 3. मग आता 2च्या पुढं 3 आल्यावर 3 दोन्ही किती होते 6. 3 दोन्ही किती झाले 6. झालं तुमचा आन्सर 625. बघा इथं पण 625 झालं, इथं पण 625 झालं, एकदम विदिन अ 5 सेकंद. चला मग आता तुम्हाला म्हटलं मी 35चा जर स्क्वेअर करा, 35चा जर स्क्वेअर करा तर मग कसं येणार? मग 35 गुणिला 35 करत बसू नका. तर काय करायचं, 5चा स्क्वेअर किती होते 25 आणि 3च्या पुढं कोणते नंबर येते 4. मग 4 3चा किती होते 12. मग झालं तुमची आन्सर. ठीक आहे ना. असं करत बसायचं नाही, कारण हे युग हे खूप स्पर्धेचं युग आहे. मग आता पण सर म्हणाल हे प्रत्येक गोष्टीला लागू पडणार आहे का? नाही, तर हे फक्त युनिट प्लेस 5 असली तरच होणार आहे. आता बघा तुम्हाला म्हटलं मी 35चा स्क्वेअर करा तर तुम्ही करून घ्या मोबाईलवर. 5चा स्क्वेअर किती येते 25 आणि 3च्या पुढे ते 4, 4 3चा 12. झाला आन्सर तुमचा. चला मित्रांनो, ही ट्रिक जर आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.